नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत मो दहावी पाससाठी भरती सुरू आहे, त्याबद्दलची सविस्तर माहिती. पण जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आधी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर बघूया त्याबद्दलची सविस्तर माहिती. भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत दहावी पासवर लिपिक शिव शिपाई पदासाठी मेगा भरती सुरू आहे. बँकेत नोकरी शोधणाऱ्या उमेदवारांसाठी चांगली संधी. भंडारा म जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत विविध पदांसाठी भरतीची जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती घेऊया. आपण आज या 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 व्हिडिओमध्ये बघणार आहोत पदांचा तपशील, पदसंख्या, शैक्षणिक पात्रता काय आहे, उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना काय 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 आहेत आणि त्यांच्यासाठी वयोमर्यादा किती असेल, परीक्षा शुल्क काय आहे, पेमेंट किती असणार आहे, नोकरीचे ठिकाण काय आहे, अर्ज करण्याची पद्धत कशी आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख किती आहे. चला तर बघूया सविस्तर. या पदासाठी इच्छुक पात्र उमेदवारांनी सविस्तर माहिती वाच बघून बघून नंतरच ऑनलाईन अर्ज वेबसाईटवर जाऊन करावा आणि यासाठी आवश्यक कागदपत्रे देखील सादर करायची आहेत. पदांचा तपशील आहे. लिपिक पदासाठी नव्याण्णव जागा आणि शिपाई पदासाठी एकोणीस जागा. पदसंख्या, एकूण पदसंख्या ही एकशे अठरा आहे. शैक्षणिक पात्रता, या भरती प्रक्रियेसाठी मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून कमीत कमी दहावी उत्तीर्ण आणि तसेच M S C I T किंवा समतुल्य कोर्स किंवा कोणत्याही शाखेतील पदवी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना. उमेदवारांनी अर्ज ऑनलाईन पद्धतीने आवश्यक त्या सर्व कागदपत्रांसह सादर करायचे आहेत. उमेदवाराने अर्जामध्ये स्वतःचा सद्यस्थितीत चालू असलेला ईमेल पत्ता व मोबाईल क्रमांक अचूक नमूद करायचा आहे. दिलेल्या तारखेनंतर आलेले अर्ज स्वी विचारात घेतले जाणार नाहीत. उमेदवारांनी अर्ज करण्यापूर्वी सविस्तर जाहिरात वाचावी. उमेदवारांनी ज्या अर्जामध्ये दिलेली माहिती खोटी अथवा चुकीची आढळल्यास उमेदवारी भरती प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर रद्द केली जाईल. वयोमर्यादा, या भरती प्रक्रियेमध्ये अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय कमीत कमी तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी चाळीस वर्षांपर्यंत असावे. परीक्षा शुल्क, यामध्ये खुल्या प्रवर्गाला आठशे पन्नास तर राखीव प्रवर्गाला सातशे सदुसष्ट रुपये अर्ज शुल्क आकारण्यात आलेले आहे. आणि पगार, उमेदवाराला पगार हा पदानुसार वेगवेगळा देण्यात येणार आहे. नोकरीचे ठिकाण हे भंडारा असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस ही आहे. ही झाली या या भरतीबद्दलची सविस्तर माहिती. मित्रांनो, ही आहे तुम्हाला मिळालेली सुवर्णसंधी. आता उशीर न करता अर्ज करा आणि आपल्या करिअरला नवी दिशा द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.